इयत्ता सातवीच्या पुस्तकामध्ये साबण तयार करणे हा उपक्रम आहे किंवा आपला प्रयोग आहे. तर आपण साबण तयार करणार आहोत आणि साबण तयार करण्यासाठी आपण साहित्याचं एकत्रीकरण केलंय. साबण तयार करण्यासाठी सगळ्यात महत्त्वाचा पदार्थ आपल्याला लागणार आहे तो म्हणजे सोडियम हायड्रॉक्साईड. यालाच बोली भाषेत कॉस्टिक सोडा म्हणतात. कॉस्टिक सोडा आपल्याकडे आहे, तो आपण घेणार आहोत. तसेच आपल्याला मीठ लागणार आहे आणि आपल्याला खोबरेल तेल लागणार आहे आणि यामध्ये पाणी लागणार आहे प्रयोगासाठी. आणि इथं कॉस्टिक सोडा आपण मोजून घेतलेला आहे. आणि सुगंधी द्रव्य म्हणून आपण सेंट वापरणारे दोन सुगंधी द्रव्य आहेत इथं माझ्याकडे. म्हणजे आपण जे साबण तयार करणार आहोत त्या साबणाला थोडासा तरी वास असावा. छोटासा प्रयोग आहे पण थोडीशी प्रोसेस लागणार आहे आणि यासाठी आपल्याला उष्णता द्यावं लागणार आहे म्हणून इंडक्शनची शेगडी आहे इथे. तर आपल्या प्रमाणामध्ये आपल्याला एकशे एकशे वीस एम एल तेल घ्यायचंय, खोबरेल तेल. तसं तर तेल कुठलंही चालतंय, तर आपण खोबरेल तेल घेणार आहे. इकडे माझ्याकडे बीकर आहे, मेजरिंग बीकर दिसतोय हा, इकडे बघा मेजरिंग बीकर, ह्याच्यावर किती आहे, हंड्रेड एम एल आहे. तर मी एकशे वीस एम एल घेणार आहे. हे प्रमाण आपल्या पुस्तकात दिलेलं आहे त्याप्रमाणेच घेत आहोत. शंभर मिली इथं वर होतंय आणि इथं वरती थोडंसं घेतल्यानंतर एकशे वीस एम एल बरोबर ते होतंय, त्यामुळे एकशे वीस मिली मी तेल घेते. आपण जे आता हे भांडं याच्यावर चालणार आहे त्या भांड्यामध्ये. विज्ञानाच्या प्रयोगामध्ये मोजमापाला फार महत्त्व असतं. आता इथे माझ्याकडे हा कॉस्टिक सोडा म्हणजे सोडियम हायड्रॉक्साईड मोजून घेतलंय, म्हणजेच हा किती आहे तर तीस ग्रॅम आहे. एकशे वीस मिलीसाठी किती लागणार आहे, तीस ग्रॅम. आणि या तीस ग्रॅम कॉस्टिक सोडामध्ये मला पाणी घालायचंय, ते पाणी मी किती घालणार आहे तर शंभर मिली पाणी घालणार आहे. तर आपल्या या बीकरनंच आपण शंभर मिली पाणी मोजून घेऊया. ते तेलाचं आहे, तुम्हाला वाटत असेल तेलाला काही होईल, पण काही होणार नाही. कॉस्टिक सोड्याला डायरेक्ट हात लावायचा नाही, त्याला व्यवस्थित आपण ढवळून घ्यायचं, म्हणजे तो पूर्ण काय व्हायला पाहिजे, विरघळायला पाहिजे. एक जण हलवतं हलव. त्याचबरोबर आपल्याकडे जे मीठ आहे तीस ग्रॅम, त्याचं दोनशे मिली द्रावण बनवणार आहोत आपण. तर हा बीकर अडीचशे मिलीचा आहे, दिसते अडीचशे मिली, तर त्याचंही द्रावण आपण बनवून घेऊयात. अडीचशे मिली म्हणजे थोडंसं कमी घेतलं की अंदाजे आपल्याला ते दोनशे मिली होईल. तर याच्यामध्ये मी हे तीस ग्रॅम मीठ टाकते. तर याला सुद्धा ह्या द्रावणाला आपण ढवळून घेणार आहोत. एक जण हलव. आता तेल आपण यात घातलेलं आहे आणि तेल घातल्यानंतर यामध्ये आपण शेगडी चालू करणार आहोत. एकदम मंद आचेवर किंवा एकदम कमी याच्यावर हे तेल गरम व्हायला सुरुवात होणार आहे. इथे आता बघा गरम होईल हळूहळू, मी जास्त पॉवर नाही वाढवणार याची.
ज्यावेळेस कॉस्टिक सोडा पाण्यात घालतो की नाही, त्यावेळेस तो गरम होतो. बघा हात लावून थांबा, दाखवते मी तुम्हाला. झालंय एवढं नाही, पण होतं बऱ्यापैकी. म्हणजे ही कोणती अभिक्रिया आहे? उष्णता या अभिक्रियेत बाहेर पडते. या क्रियेमध्ये काय होईल? या अभिक्रियेमध्ये पाणी आणि कॉस्टिक सोडा किंवा पाण्याची उष्णता बाहेर पडायले. आ झालंय का? हात बुडवल्यानंतर ते आपल्या स्वतःला दाहक आहे. दाहक आहे म्हणजे ते आपल्या शरीराला घातक आहे, म्हणून हात बुडवायचा नाही. कॉस्टिक सोड्याला चुकून जरी बोट जरी लागलं तर हाताची जळजळ होते. सोडा गाळताना आमच्या हाताला लागला होता, थोडंसं आमचे बोट जळजळ करत आहेत. पण आपण काळजीपूर्वक प्रयोग करतोय म्हटल्यानंतर सगळ्या गोष्टी काळजीपूर्वक. ज्यावेळेस आता हे द्रावण आपण यात घालू, थोडासा वास येईल, धूर येईल, त्यामुळं घाबरायचं नाही. अभिक्रिया होते म्हटल्यानंतर त्या सगळ्या गोष्टी आपल्याला माहीत असायला पाहिजे. तेल गरम होत आहे, एकदम कमी तापमान मी ठेवलेलं आहे शेगडीचं आणि तेल गरम होत आहे. तू पॉज कर जरा व्हिडिओ, इथं दाखव, जवळ आण, जवळ आण. मी आता सध्या शेगडी बंद केली आहे. तर आता हे ढवळण्याची प्रोसेस चालू आहे इथे. तुम्हाला दाखवायचं म्हणलं तर मी थोडंसं खाली आणून दाखवते. काहीच झालेलं नाहीये सध्या. हे बघा, थांबा थांबा एकच मिनिट, अजून नाही, मी पॉवर कमी केली. दिसतंय हे आपल्याला दहा ते बारा, दहा ते बारा मिनिट आपल्याला करायचं आहे. प्रतीक हे हलव. काय व्हायला ह्यामध्ये आता बदल व्हायलाय. मग फक्त मिश्रण होतं, आता बदल व्हायला सुरू झाला. दोनच इंग्रेडियंट मिक्स केले. हे पुढच्या नाही. धर, धर, इकडे, इकडे. हे इथली पॉवर कमी आहे ना, म्हणून हे अजून नाही भेटत ना.
बारा मिनिटं कर. पळत नाही आता, कळालं ना? आता पळत नाही. एकदम शेवटच्या स्टेपला तर हे मी ठेवलंय, याच्यामध्ये आता काय आहे, मिठाचं पाणी आहे, बरोबर आहे. हे आता मी यात घालते आणि ह्याला व्यवस्थित हलव हलव. कण आहे, आपण नंतर याला वरचा वरचा पूर्ण कण आहे ते काढून आपण त्याचं वडी बनवू शकतो आणि साबण तयार होते. आपण ह्याला बीकरमध्ये ट्रान्सफर करूयात, म्हणजे काय होईल, आपल्याला सोपं जाईल. हे जे दिसायलंय हे वर तरंगून आलेलं काय आहे रे, साबण आहे. आपण ह्याचं काढणार आहोत. खालचे पण पार्टिकल्स वर जातील थोड्या वेळात, ते जात आहेत. आपल्याकडे बेकर लहान होतं त्यामुळे दोन ह्याच्यामध्ये ट्रान्सफर केलंय आपण. इथं पण दिसायलंय, ह्याला थोडीशी वेळ लागते. हा मी आधी साबण तयार करून ठेवलेला आहे, याची बऱ्यापैकी वडी झालेली आहे, इथं दिसते हे. हो. जर तुम्हाला प्रयोग करून पाहायचं असेल तर ह्यातलं मी हा साबण घेते आणि तुम्हाला फेस होतोय हे दाखवते. तर याचा फेस होतो हे तुम्हाला दाखवायचंय मला. झालंय, रात्री साबण तयार झालंय. साबण प्रयोगशाळेतला आपला तयार झालेला आहे. आणि बस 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 हे आता सेट करून साबण तयार व्हायला हे थोड्या वेळाने सेटल डाऊन होते, वरती साबण येते. आणि ती सगळी प्रक्रिया केली. आपल्याकडे हा कॉस्टिक सोडा होता त्याचा आणि तेलाचा वापर करून तेल थोडंसं उरलंय बघा. आणि हे मी रात्री साबण केलं.
हा.
हां, हे बघा तुम्ही हात लावून.
वास वगैरे.
सुगंधी द्रव्य काही टाकलं नाही, फक्त चेक करायचं होतं ना मला, म्हणून मी हे थोडंसं टाकलं होतं मी स्प्रे, पण आहे किंचित वास आहे, जास्त नाही, किंचित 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 टाकला होता मी.
थोडासा आहे वास.
हा, तर आता हे पण की याला मोल्डमध्ये घालून बनवूयात आपण वड्या. नंतर एक दिवशी उपक्रम करूयात, हात धुवा पटापट.
धुते आता, बाहेर जाऊन धुते की.
देऊ द्या का पातेल्यात आहे ते आणि हा बघा, आपण रंग येण्यासाठी किंवा आपलं साबण थोडंसं चांगलं होण्यासाठी, अँटीबॅक्टेरियल होण्यासाठी आपण हळद घालतोय. बघूयात प्रयत्न करून आपण, ते सोल्युबल होतंय नाही होतंय. आणि आपलं साबण हा का लाल झालं रे मला सांगा.
आमला आणि आमला आणि आमलारी का? आमलारी सोबत हळद टाकल्यावर लाल रंग होत आहे. दर्शक आहे की नाही? काय प्रॉब्लेम नाही. खाली लाल रंग झालाय, साबणात काय झालेलं नाही. इथं बघा, आहे का साबणाला काय झालंय का? साबण सेट करण्यासाठी याच्यामध्ये ठेवू शकतो. हे चांगलं तरंगायला पाहिजे, बंद कर. तर ह्याला आपण आता काय करूयात, काढूयात कशात तर कुठल्या तर भांड्यात. तुम्हाला सांगितलं साबण तरंगतो म्हणून मी. तर आता हा साबण बऱ्यापैकी तरंगायला लागलेला आहे आणि हा तरंगलेला जो साबण आहे तयार झालेला दिसतोय हा वडी इकडे घेते तिला, म्हणून तर इकडे घे म्हणलं, नाही तर थंड झालंय की आता. तर ही वडी आपण ह्यात काढली आणि व्यवस्थित त्याला दाबून घेऊयात अशी. साबणाची वडी, खायची वडी नाही. यामधलं पाणी पूर्ण बाजूला काढायचं. त्यासाठी यामध्ये तर ह्याच्यामध्ये आपलं कमी प्रमाण आहे, त्यामुळे एवढा जास्त होणार नाही, हा थोडाफार होईल, वडी होणार नाही याची. तर आपण वाटीत करूया त्याला, याची वडी बनवू शकते. याला थंड झाल्यानंतर ही पूर्ण वडी आपल्या साबणाच्या हातात येणार आहे. तर तयार झालेलं आहे आपलं साबण. हे आता तयार केलेलं साबण आहे. फेस होतंय का चेक करूयात आपण. तर आपल्या साबणाचा फायनली फेस झालेला आहे. हा हा घेते सातवी, तुम्हाला पण घेते, मुलांना पण. या मुलं या आता. बर हलवा बंद कर खाली. थांब रे, फेस दाखव व्हिडिओ करून. घे.
हे बघा, आपला फेस झालेला आहे. पाणी घे की, पाणी घे. हा, धर पाणी. तर पाण्यानं फेस व्यवस्थित झालेला आहे. चला पळा आता, हात धुवून या. हा, अशा प्रकारे आपला साबण तयार झालेला आहे. सगळ्यांना समजलं? सगळ्यांना सगळ्यांना समजलं हे साबण कसं तयार झालं? घरी प्रक्रिया करून बघू नका, कारण थोडंसं ह्या सगळ्या गोष्टीसाठी प्रमाण असतं आणि घातकी असू शकते. त्यामुळे आपण प्रयोगशाळेचं म्हणजे माझ्या मार्गदर्शनाखाली केलेला आहे. ठीक आहे, समजलं? कुणाला?